शहरात मोबाईल हिसकावून चोरी करणाऱ्या आरोपीला मुंबईनाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं गजाआड केलंय. अकरा ऑगस्ट रोजी आर डी सर्कल परिसरात फिर्यादी कृष्णा श्याम सोनवणे यांचा मोबाईल हिसकावण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपी गणेश रमेश पाटील, वय एकवीस, राहणार बिडकी बिडी कामगार नगर पंचवटी याला तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोधून काढलं. महामार्ग बसस्थानक परिसरात सापळा रच सापळा रचून त्याला पकडण्यात आलं. त्याच्याकडून मोटोरोला, इन्फिनिक्स आणि विवो या कंपन्यांचे तीन मोबाईल तसेच लाल काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल असा तब्बल एक लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास पोलीस हवालदार देविदास गाढवे करीत आहेत. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत उपनिरीक्षक समद बेग, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस हवालदार देविदास गाढवे, पोलीस अंमलदार समीर शेख, गणेश बोरणारे, आकाश सोनवणे, दीपक जगदाळे, नवनाथ उगले, योगेश आपसुंदे, राजेंद्र नाकोडे तसेच पोलीस शिपाई श्रीकांत करपे आणि जुबेर सय्यद यांनी विशेष भूमिका बजावली आहे.